नमस्कार. अखेर एकदा राजाने जाहीर केलं की जो मनुष्य आतापासून ते थेट राजकन्येचा विवाह होऊन ती सासरी जाईपर्यंत तिला तिच्या मोकळ्या वेळेत एक न संपणारी गोष्ट सांगत राहील, त्याला मासिक एक हजार रुपये मोहरांचे वेतन दिले जाईल. तर राजाने राज्यात पेटवलेली ही दवंडी ऐकून राज्यातलेच नव्हे तर इतर राज्यातलेही अनेकजण तिला गोष्ट सांगण्यासाठी राजवाड्यात आले. पण त्यातून त्यातून कुणीही आपली गोष्ट महिन्या महिन्या दोन महिन्यांपेक्षा जास्त जाणू शकला नाही. एके दिवशी एकजण राजवाड्यावर आला व त्याने अशी न संपणारी गोष्ट राजकन्याला सांगण्याची आपली तयारी असल्याचे राजाला सांगितले. राजाने त्याची बसण्याची व्यवस्था केली. थोड्याच वेळात राजकन्या त्याच्यासमोर येऊन बसली आणि त्याने गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक होते भातगाव नावाचे गाव. त्या गावात आठ मैल लांबीचे, चार मैल रुंदीचे आणि दोन मैल उंचीचे भाताने भरलेले प्रचंड मोठे कोठार होते. त्या भाताच्या अवाढव्य कोठारामुळेच त्या गावाला भातगाव हे नाव पडले होते. शेजारी दुसरे गाव होते. तिकडे चिमण्याच चिमण्या होत्या, म्हणून त्या गावाचे नाव चिमणपूर असे पडले होते. राजकन्या उत्साहानं म्हणाली, अय्या, मोठी मजेशीर आहे नाही का ही गोष्ट? पण इतकी मजेशीर असलेली ही गोष्ट न संपणारी आहे ना? गोष्ट सांगणारा म्हणाला, न संपणारी आहे म्हणून तर मी आपल्याला सांगायला आलो ना. पण कलावती राजे, आपण आता मध्येच बोलू नका. मी सांगतोय ती गोष्ट निमूटपणे ऐका. याप्रमाणे बोलून तो गोष्ट सांगणारा पुढे म्हणाला, एकदा काय झालं कशी कोण जाणे, पण भातगावच्या त्या भाताने भरलेल्या कोठाराची चिमण चिमणपूरच्या एका चिमणीला बातमी मिळाली. ती उडत उडत त्या भातगावच्या कोठारापाशी आली. त्या कोठाराला पडलेल्या फटीतून आत शिरली. तिनं त्या कोठारातला भाताचा एक दाणा चोचीत धरला आणि चिमणपूर उडून गेली. सुहास्यवदनाने चोचीतून दाणा घेऊन घरट्याकडे जाणाऱ्या त्या चिमणीला पाहून दुसरी चिमणी म्हणाली, चिमूताई, चिमण्यांच्या अफाट संख्यावाढीमुळे गावात अनेक चिमणे चिमण्या अन्नानकळत मरत असताना तू आंबेमोहोरी भाताचा हा टपोरा दाणा कुठून गं आणलास? त्या चिमणीनं खरं ते सांगून टाकताच दुसरी चिमणी त्या कोठाराकडे गेली व आत शिरून त्यातला एक दाणा घेऊन सुरकून गेली. अय्या, किती बहाद्दर त हे हे न सांगता हो. सांगा सांगा, पुढं काय झालं ते सांगा. राजकन्या उत्कटतेनं म्हणाली. पुढं काय सांगायचं, जे व्हायचं ते झालं. तिसरी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. चौथी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. पाचवी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. अकरावी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. बत्तीसावी, सत्ताविसावी, एकशे एकावी चिमणी आली, दाणा घेऊन गेली. सहनशीलतेचा अंत होऊन राजकन्या म्हणाली, किती चावट हात लावतात हो, कधी संपणार हे तुमचं हट्ट?
गोष्ट सांगणारा म्हणाला, त्या प्रचंड कोठारातलं धान्य संपेपर्यंत, ते संपून गेल्याशिवाय मला पुढची सा गोष्ट सांगताच येणार नाही. राजकन्या म्हणाली, मग त्या कोठारातलं धान्य संपवायचं तुम्ही दहा वर्ष द्याल? गोष्ट सांगणारा म्हणाला, कलावती राजे, तुमचं लग्न होऊन तुम्ही सासरी जाईपर्यंत तरी काही त्या कोठारातलं धान्य संपून जाण्याची शक्यता नाही. यावर राजकन्या राजाकडे गेली व म्हणाली, मला आजची गोष्ट ऐकत असता एकंदरीत गोष्ट या गोष्टीचा एवढा वीट आला आहे की यापुढे मला कोणी गोष्ट सांगू नये आणि मी तीही ऐकू नये असं वाटू लागलंय. गोष्ट सांगणाऱ्याने सुरू केलेल्या गोष्टीचे स्वरूप राजाने राजकन्येकडून समजावून घेतले. तो मनात म्हणाला, गोष्ट सांगणाऱ्याने बनवले असले तरी त्याच चटखाटदार गोष्टीमुळे वीट येऊन आपल्या कन्येचा एक अतिरेकी छंद सुटला. राजाने या गोष्टीचा आनंद मानला आणि न संपणारी गोष्ट सांगायला आलेल्या त्या माणसाला त्यानंतर त्याने गोष्ट न सांगताही मासिक एक हजार मोहरांचे वेतन सुरू केले. आजची कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छा thanks for watching.